म्हसरूळ राऊ हॉटेल लिंक रोडला चार सीटरचा गाडा आहे. पाचशे दहा स्क्वेअर फीटमध्ये हा गाडा आहे. बघू शकता तुम्ही, ही याचा साईडवॉक आहे आणि या प्रकारे हा दोन रोड कॉर्नरचा गाडा आहे. याच्यामध्ये हा एक शटर आहे, दुसरा, तिसरा आणि चौथा असे चार शटर या गाड्याला तुम्हाला मिळतील. पोस्टरवर जे नंबर दिलेले आहे त्यावर तुम्ही कॉल करून इन्क्वायरी करू शकता. परिसर बघू शकता, आजूबाजूचा छान असा परिसर आहे. कुठलाही बिझनेस असो तुमचा, इथं या एरियामध्ये आरामशीर सेट होऊ शकतो असा हा एरिया आहे. दाट वस्तीतला एरिया आहे आणि मेन रोड हा गाडा आहे. या गाड्याचं Deposit सत्तर हजार आहे आणि Rent जे आहे अठरा हजार रुपये प्रति महिना आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरांवर तुम्ही कॉल करू शकता, इन्क्वायरी करू शकता या गाड्याची. गाड्याची साईज बघता या ठिकाणी तुम्हाला सलूनचा बिझनेस तुम्ही करू शकता. युनिसेक्स सलूनमध्ये तर असेल तर डॉक्टर ओ पी डी टाकू शकता. अ, कपड्यांचा बिझनेस पण इथं होऊ शकतो. एखादं इन्स्टिट्यूट जे आहे, कोचिंग सेंटर, ते इथं टाकू शकता. नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन प्रॉपर्टीसोबत. धन्यवाद.